मित्रांनो, गाडी झाली खराब. तशाच प्रकारे दिवसाची सुरुवात झाली आणि तुषारला कॉलेजमध्ये सोडायला जायचं होतं, कारण का त्याचं कॉलेज होतं ना, आमचं नव्हतं, कारण का आम्ही कॉमन ऑफ घेतलं होतं सर्व विद्यार्थ्यांनी. आणि तोसिफ ठाकूर आणि उमरा पण आलेले होते कॉलेजला आणि तोसिफला कॅमेरा पण द्यायचा होता. कॉलेजने एक प्रोग्राम ऑर्गनाईज केलेला होता, शास्त्रार्थ टू के ट्वेंटी फोर. त्याचे बॅनर्स वगैरे आले होते आणि त्याची नोटीस वगैरे घेऊन आमचे शशीभाई आणि परमेश्वरभाई निघाले होते उदगीरला, कारण तिथल्या पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये सूचना द्यायची होती. घरी आल्यानंतर तुषार म्हणला की मला भूक लागलेली आहे, काहीतरी जेव जेवण्यासाठी बनव, कारण का घरी कोणी पण नव्हतं, सगळे गावाकडे गेले होते लक्ष्मीनिमित्त. त्यामुळे मी भात, वरण आणि टमाट्याची चटणी बनवली आणि चपात्या मेसवरून पार्सल घेऊन. त्यानंतर अवधूत आला होता, कारण का त्याचा चष्मा विसरला होता माझ्याजवळ, ते घेण्यासाठी आला. जेवण वगैरे झाल्यानंतर मी, तुषार आणि अवधूत बाहेर जात असताना बघितलं की माझी गाडी खूपच दूर सोडत होती, कारण का काय मला काही त्याची आयडिया नव्हती.
भंड कराले भंड, ही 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 भंड कराले मला.
बाहेर गेल्यानंतर चहा वगैरे पिऊन बसलोच होतो की तेवढ्यात एका माझ्या मित्राचा फोन आला आणि मला म्हणला की महिंद्रा शोरूमला जा आणि Thar Mahindra Thar two by two आणि फोर बाय फोरचं कोटेशन काढून मला व्हॉट्सअपला पाठव म्हणला. कोटेशन वगैरे काढून झाल्यानंतर मी आणि संकेत भैया गेलो घरी आणि संकेत भैया एकटेच उपाशी राहिले होते, त्यांना जेवण्यासाठी वाढलो आणि जेवण वगैरे झाल्यानंतर हे दोघं पण गेम वगैरे खेळत बसले होते. मला खूपच झोप येत होती म्हणून मी गेलो झोपायला. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.